मी टेलर काम करत होतो, कापड शिवत होतो, पुन्हा वेगळं राहिलं, मेंढराची काठी घेतली, दारू सोडली, एक नंबर झाले आपलं मेंढरा. मोदी बकरा जन्मल्या, जमीन घेतली, बंगला बांधला, चार चाकी घेतली, आता चौकोन ठीक आहे बघा.
हां.
म्हणजे जनावर एकान किती मुक जनावर किती मोरून येते बा. हौसाला मोल नाही. आज आपण फॉर्च्युनरच गाडी का घ्यावं म्हणतो, का तर हौसाला मोल नाही म्हणून फॉर्च्युनर गाडीची किंमत किती आहे? ती चार चाकीच आहे. स्कॉर्पिओ चार चाकीचा, बोलेरो चार चाकीचा, पण फॉर्च्युनर गाडी का घेतं? तशी माडग्याळ मेंढी आहे. माडग्याळ मेंढी एक प्रकारची एक फॉर्च्युनर गाडी आहे. नावाचं वैशिष्ट्य म्हणजे एक 10 एकर बागात द्राक्ष बागायला सुद्धा एक 20 मेंढ्या ऐकत नाही त्या पाहिजे. कुठल्याही देशात कानाकोपऱ्यात खान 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 आवाज काढते असं मोदी बकरा. मला मोदी म्हणून असं नाव महाळी मारतात लोक.
तर मग हां
पंतप्रधान कसा झाला मोदी, ती मग बकऱ्याला मोदीच म्हणायला लागली ना, समजा एक नंबर आल्यामुळे. भविष्य सांगन, पण पुढचं वर्षाचं भविष्य सांगतो मी की आई पुढच्या वर्षी म्हणाय नाही की माझं इथे बकरं उजवा आहे.
हां. नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आज कार्तिकी देवाच्या यात्रेनिमित्त आटपाडीमध्ये भव्य असं माडग्या मेंढी प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी ही यात्रा 2 ते 3 दिवस असते. या यात्रेनिमित्त जे मेंढपाळ बांधव आहेत, माडग्या मेंढ्या पाळणारे जे मेंढपाळ बांधव आहेत, ते या यात्रेमध्ये मेंढ्या घेऊन प्रदर्शनासाठी त्यांना रंगरंगोटी करून त्यांच्यावरती झुली टाकून रिबीन लावून असे नटवून थटवून या बाजारामध्ये हलगीच्या गजरामध्ये वरात काढत घेऊन येत आहेत. आणि सांगोल्याचे एक मेंढपाळ बांधव आहेत जे अनेक वर्षापासून माडग्या मेंढी पाळत आहेत. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. नमस्कार, प्रथमतः तुमची ओळख करून द्या.
माझे नाव बाबू बापू मेटकरी, राहणार चांडोलवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
किती वर्षापासून तुम्ही माडग्या मेंढ्या पाळताय?
आम्ही आता 15 वर्षापासून माडग्याळ मेंढ्या पाळतो.
15 वर्ष झालं माडग्या मेंढ्या पाळताय. काय माडग्या मेंढीचं वैशिष्ट्य आहे?
माडग्याळ मेंढीचं वैशिष्ट्य म्हणजे एक 10 एकर बागात द्राक्ष बागायला सुद्धा एक 20 मेंढ्या ऐकत नाही त्या पाहिजे. एवढ्या भारी मेंढ्या असल्या नाही माडग्याळ मेंढ्या, 10 एकर द्राक्ष बागायला सुद्धा 20 मेंढ्या नर चांगला पाहिजे, ती मेंढ्या कोणाला ऐकत नाही.
आता तुमच्याकडे किती मेंढ्या आहेत?
आता आपल्याकडे 50 मेंढ्या आहेत.
50 मेंढ्या आहेत.
होय, नाही गडी आहे ती मेंढरा, एकच गडी आहे.
तुम्ही सगळं एकटं सांभाळता का? किती गडे आहेत? एकच गडे. मला सांगा, ही माडग्या जात आहे मेंढीची, हिची खासियत काय आहे?
म्हणजे एवढा दर म्हणजे हौसला मोल नाही, हौसला मोल नाही.
एवढा दर का मिळतो तिला?
आज आपण फॉर्च्युनरच गाडी का घ्यावं म्हणतो, का तर हौसला मोल नाही म्हणून फॉर्च्युनर गाडीची किंमत किती आहे? ती चार चाकीच आहे. स्कॉर्पिओ चार चाकीचा, बोलेरो चार चाकीचा, पण फॉर्च्युनर गाडी का घेतं? तशी माडग्याळ मेंढी आहे. माडग्याळ मेंढी एक प्रकारची एक फॉर्च्युनर गाडी आहे. नाद आज इथं समजा प्रदर्शन आहे, नाव निघतं या. आज माझं नाव पूर्ण देशात त्या मोदी बकऱ्यानं गाजवलं या. आमदार सुद्धा गाजलं नाही एवढं. अजून बी कुठल्याही देशात कानाकोपऱ्यात खान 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 आवाज काढते असं मोदी बकरा. मला मोदी म्हणून असं नाव महाळी मारतात लोक.
बरं, बकऱ्याचं नाव मोदी कशाला ठेवलं होतं?
लाडानं मोदी ठेवलं होतं, लाडानं मोदी ठेवलं होतं.
लाडानं मोदी.
कर्नाटक महाराष्ट्र म्हणून भारत देशात त्याचा एक नंबर होता. आता पंतप्रधान कसा झाला मोदी, ती माझ्या बकऱ्याला मोदीच म्हणायला लागली ना, समजा एक नंबर आल्यामुळं.
हा हा.
त्यामध्ये माझ्या बकऱ्याला मोदी, आम्ही बी मोदी म्हणलो, समजून मोदी नाव पडलं.
आता आहे का तुमच्याकडे बकरा?
हाय गे.
आहे. आता किती किमतीला मागते ते?
आता बघा 3 वर्षात ना मोदीसारखं पिल्लू आता झाले.
हा हा.
पुढच्या अजून एक वर्षाने कोणी म्हणाय नाही माझं उजवाया.
हम्म.
3 वर्ष आपण का बसलो, पुढच्या वर्षी आणि मागचं कोणी भविष्य सांगन, पण पुढचं वर्षाचं भविष्य सांगतो मी की आई पुढच्या वर्षी म्हणाय नाही की माझं इथे बकरं उजवा आहे, असं पिल्लू आपल्याच मोदीसारखं झाले.
हा हा.
मोदीने माघारी बघितले आपल्याला.
बर. मला सांगा, ही माडग्याळ मेंढी आहे, हिची किंमत एवढी का असते? तिची सौंदर्य कशावर ठरवलं जातं?
सौंदर्य म्हणजे सळाला मेंढी पाताळ दाट सळाला नको आहे. मेंढीचा शिपूट लांब पाहिजे, रागवत चुंचीसारखं तोंड पाहिजे, मेंढीचं डोळ्याचा आकार सुद्धा लहान पाहिजे, गळ्याला मेंढी लांबडी पाहिजे, मेंढी मागे बी मोठी लांबडी दांडगी पाहिजे. रागवत चुंचीसारखं तोंड असलं त्याला मार्केट वाढलं.
अशा किती मेंढ्या आहेत तुमच्याकडे ज्या मार्केटमध्ये आहेत?
आमच्या आता 21 आणले त्या
21 अंडे द्या. सर्वात जास्त किमतीची मेंढी तुम्ही किती रुपयाला विकली?
11 लाख रुपयाला घेतली होती. एक मिनिट, मी घेतली होती,
कोणी घेतलेली ते? तुम्ही घेतली होती? बरं. आणि सर्वात जास्त किमतीला कोणती मेंढी विकली? किती रकमेची विकली मेंढी?
आता बघा एक पिल्लू विकलं 10 लाखाला, म्हणजे एक 3 महिन्याचं पिल्लू होतं मोदी पोटचं, एक 10 लाख रुपये विकलं.
हम्म हम्म हम्म
आणि एक पिल्लू 4 लाखाला विकलं.
हम्म.
असं 14.5 लाखाचा बंगलाच बांधला पण 2 पिल्ल्यावरच.
नुसत्या मेंढ्यावरती तुम्ही एवढा मोठा बंगला बांधलाय.
होय.
बरं, हा व्यवसाय आता तरुण पिढीकडे रोजगार नाही, तर हा व्यवसाय तरुणांनी करावा असं वाटतं?
अहो नोकरीला काय आहे, कोण नोकरीला का त्या पंखा आहे फक्त एशीमध्ये, तेवढं त्याला आयुष्य बिले नाही.
हा हा.
जेवढं मेंढरा मग आयुष्य वाढतंय तेवढंच नोकरदारला त्या एशीत बसणारला पंख्याखाली नाही. बघा कोरोनात किती मेली, चांगली मेली तेवढी सुशिक्षित वरल्या बंगल्यावरली मेली. मेंढरवायला कोरोना कोणाला आला नाही.
बरं, ह्या मेंढ्या जे पाळतात लोक ते हौसेनं पाळतात, मग या मेंढ्यांचा दर असाच पुढे कायमस्वरूपी राहील का?
हौसन बाळा हे काहीतरी कापायला नाही, हौसला मोल नाही.
हा.
तुम्ही घेतली का मी घेतोच, नाव गाजायसाठी, नाव मोर व्हायसाठी, आणि त्याचे उत्पन्न पण चांगले आहे.
हम्म. समजा एक मेंढी आहे, ती तिचा कार्यकाळ संपला तर ती
आता ह्या माणसाचं एक पिल्लू विकायचं म्हणलं तर दुसरी 10-15 पिल्ली विकावं लागते, तेव्हा बराबरी होते. आता नरवे यांच्या एक नंबर नर आहे, काल आरवाडी त्यांचा एक नंबर पहिला, कर्नाटक महाराष्ट्रात नंबर यांचा आला.
मला सांगा, याच्या जी म्हातारी एखादी मेंढी झाली माडिया, तुमच्याकडे अशा काय मेंढ्या आहेत का? त्या तुम्ही काय केल्या
म्हातारी मेंढीवर आम्ही खटकल देत नाही कधी, मेली तर बांधायला पुरणार.
मग? बर.
तिनं आपल्याला धन दिलेलं असते भरपूर, ते धनगराही धन आहे.
हा.
मेंढी माऊली म्हणजे धनगराही धन आहे. ते कवा माणसात आपल्याला घालून कवा नाही सांगता येत नसते.
अहो आमच्यावरला मी व्यसन होतं, दारू पित होतो, लोकांचा विश्वास संपला होता, लोक कोण पैसे मागत देत नव्हते.
किती वर्ष?
मोदी बकरा जन्मल्या, जमीन घेतली, बंगला बांधला, चार चाकी घेतली, आता चौकोन ठीक आहे बघा.
हा,
म्हणजे जनावर एकान किती मुको जनावर किती मोरून येते बा, पण त्याचं कष्ट बी केलं पाहिजे वेळच्या वेळा चांगलं.
इथून पुढे या मेंढी माऊलीची सेवा तुमच्या हातून अशीच घडेल का?
आपण आहे तर असंच होणार ना, आपण मेंढर विकणार नाही.
तुमची जी पिढी आहे त्या पिढीला हा वारसा चालवायला संधी देणार का तुम्ही?
हो चालणार की, आपण 50 पळले तरी 10 गावांना पळणार.
पाहणार.
वडिलाचं आमचं आयुष्य मेंढराचं गेलं, तोरल्या भावाने मेंढरा राखली. पुन्हा मी टेलर काम करत होतो, कपडे शिवत होतो, पुन्हा वेगळं राहिलं, मेंढराची काठी घेतली, दारू सोडली, एक नंबर झाले आपल्या मेंढरा. म्हणजे जरा बिरोबा पाठीवर आहे म्हणायचं आपला आरवाडीचा.
बर. मेंढ्या तुम्ही आज बाजारात घेऊन आला, हलगी लावली, गुलालाचे उधळण केली, पर जेसीबीत वर बसलेला तुम्ही बघितलं तुम्हाला.
आनंद जेवढा आनंद साजरा करता येतो तेवढा करायचा. इलेक्शनात कोण आपलं उभं राहतं गुलाल अंगावर टाकते, हेच आपलं इलेक्शन म्हणा अंगावर गुलाल टाकते म्हणा. हे संतो.
तर मंडळी, हौशेला मोल नाही असं त्यांनी सांगितलं आणि तरुण पिढीला म्हणजे त्यांच्या पुढच्या येणाऱ्या पिढीला त्यांनी सल्ला दिला आहे की मेंढ्या पाळल्या पाहिजेत. एका फॉर्च्युनर एवढी या मेंढ्यांची किंमत आहे. यांच्याकडे जो मोदी बकरा होता, या बकऱ्यानं त्यांचं नाव हे देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये नेण्याचं काम केलं. त्यांच्यात सांगण्यातून येते की एका आमदाराला सुद्धा एवढी ओळख नाही, तेवढी ओळख मला या मेंढ्यांनी दिल्या. म्हणून या मेंढी माऊलीची सेवा अविरतपणे मी चालू करेल, मी चालू ठेवील असं त्यांनी आश्वासित केलेलं आहे. कॅमेरामॅन अण्णा मेटकरीसह दादासो वाक्षे, माणदेश प्राईम, आटपाडी.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.